श्री गुरुदेव दत्त हाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला चार मुखी दिवे लावावे यानंतर पितृस्तोत्राचे पठन करावे असे मानले जाते की या उपायाचा अवलंब केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि पूर्वज आनंदी होऊन आशीर्वाद देतात पौर्णिमेच्या रात्री कच्च्या दुधात पांढरी फुले घालून चंद्राला आर्दत अर्पण करावे असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी अन्नदान करावे याशिवाय गाय कुत्रा किंवा काळा कावळा यांना भाकरी खायला द्या असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते असे मानले जाते फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी गंगा नदीच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावे आणि पूर्वजासाठी प्रार्थना करावी असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते कौटुंबिक जीवनात प्रेम आणि गोडवा टिकून राहण्या राहावा म्हणून भगवान श्रीकृष्णाला प्रिय असलेली मोरपंख आणि बासरी दान करा श्रीकृष्णाला मोरपंख अर्पण केल्याने विवाहिक जीवनात गोडवा येतो दुधात केशर मिसळा आणि चंद्राला अर्पण करा असे मानले जाते की या दिवशी चंद्राचा विशेष आशीर्वाद असतो म्हणून चंद्राला अर्ध अर्पण करणे शुभ मानले जाते भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा राहते आणि समृद्धी वाढते हनुमानजींना चोळा अर्पण करण्यापूर्वी स्नान करून स्वतःला शुद्ध करा आणि स्वच्छ कपडे घाला जर तुम्ही फक्त लाल रंगाचे धोतर घातले तर ते आणखी चांगले होईल चोळा अर्पण करण्यासाठी जाईच्या तेलाचा वापर करा तसेच चोळा अर्पण करताना हनुमानजी समोर दिवा लावा दिव्यात फक्त चमेलीचं तेल वापरा चोळा अर्पण केल्यानंतर हनुमानजींना गुलाबाच्या फुलाचा हार घाला आणि हनुमानजींच्या मूर्तीच्या दोन्ही खांद्यावर थोडासा केवडा सुगंध शिंपडा आता एक सुंदर सुपारी घ्या आणि त्यावर गूळ आणि हरभरा ठेवा आणि ते हनुमानजींना अर्पण करा हनुमानजींना अर्पण केलेल्या गुलाबाच्या फुलांच्या माळेतून एक फूल काढा ते लाल कपड्यात गुंडाळा आणि तुमच्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच तिजोरीत ठेवा यामुळे पैशाशी संबंधित समस्या सोडवण्याची शक्यता निर्माण होईल फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी म्हणजेच भगवान विष्णू यांची पूजा करण्याची आणि विधीनुसार उपवास करण्याची प्रथा आहे हे उल्ले उल्लेखीन आहे की फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूने आपल्या भक्त प्रल्हादांचे प्राण वाचवताना होलिकेला जाळून राग केली होती अशा परिस्थितीत भगवान श्री विष्णूकडून इच्छित वरदान मिळवण्यासाठी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी विधीनुसार लक्ष्मी नारायणाची पूजा जप आणि हवन करा जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील आणि तुम्हाला संपत्ती आणि समृद्धीची इच्छा असेल तर तुम्ही फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री नारायण यांच्यासह संपत्तीची देवी लक्ष्मीची पूजा केली पाहिजे धनाच्या देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विधीनुसार भगवान हरीची पूजा करा आणि देवी लक्ष्मीकडून इच्छित वरदान मिळवण्यासाठी श्री सुक्त कनकधारा स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम यांचे पठण करा जर तुमच्या कुंडलीत चंद्रदोष असेल आणि त्यामुळे होणाऱ्या अशुभ परिणामामुळे तुम्ही त्रस्त असाल तर तुम्ही विशेषत फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करावी फाल्गुन पौर्णिमेला चंद्रदोष दूर करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रात्री चंद्रदेवाला दूध गंगाजल आणि संपूर्ण तांदळाचे दाणे मिसळून जल अर्पण करा आणि रुद्राक्ष माळीचा वापर करून त्याचा ओम सोम सोमाय नम मंत्राचा जप करा जर तुमच्या विवाहिक जीवनात कोणीतरी दुरवा निर्माण केला असेल आणि तुम्ही तुमच्या जोडीदाराशी क्षुल्लक गोष्टीवरून भांडत असाल तर आनंदी विवाहिक जीवनाची आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री तुमच्या जोडीदारासोबतच खास भेट देऊन पूजा करावी असे मानले जाते की जर पती पत्नी फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री एकत्र एक चंद्र पाहतात आणि गाईचे दूध थोडे मध मिसळून चंद्राला अर्पण करतात तर त्यांच्या विवाहिक जीवनात गोडवा टिकून राहतो सनातन परंपरेत प्रत्येक सणात पूजा मंत्रोच्चार आणि तपश्चर्या यासारखी दानही खूप महत्त्वाचे आहे अशा परिस्थितीत फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या क्षमतेनुसार गरजू व्यक्तीला देणगी दिली पाहिजे असे मानले जाते की पौर्णिमेच्या दिवशी दान केलेल्या अक्षय पुण्य प्राप्त होते पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी महिन्याच्या ही एक अतिशय शुभ तारीख आहे असे मानले जाते की या पवित्र तारखेला पूर्वज तृप्त होतात आणि ब्राह्मण अन्न अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेतात असे मानले जाते की या दिवशी पूर्वजांसाठी दर्पण आणि पिंडदान करून कुंडलीची काढून टाकता टाकला जातो हे काम पौर्णिमेला करा आणि पूर्ण भक्तीने पौर्णिमा उपवास ठेवा या दिवशी भगवान कृष्ण आणि राधा राणीची पूजा करण्याचीही परंपरा आहे या दिवशी श्रीहरीला श्रीहरीला खीर द्यावी या दिवशी ब्रह्मचार्य पाळले पाहिजे या दिवशी गंगा नदीत पवित्र स्नान करणे शुभ मानले जाते पौर्णिमेला गुलाल दान करा पौर्णिमेच्या दिवशी फक्त सात्विक गोष्टी खाव्यात या शुभ दिवशी पौर्णिमेला हे काम करू नका अंडी कांदा लसूण आणि मांस यासारखे तामसिक अन्न खाऊ नये या दिवशी दारू पिऊ नका या दिवशी आपले केस किंवा नखे कापू नका पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या प्रिय व्यक्तीशी आणि तुमच्या जोडीदाराशी वाट टाळा या दिवशी जुगार खेळणे हे वाईट मानले जाते या दिवशी आईचा अपमान करून अशुभ परिणाम प्राप्त होतात श्री गुरुदेव दत्त